नमस्कार शेतकरी मित्रांनो, योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे, तसेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला का उशीर लागत आहे आणि कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शेतकरी बांधवांसाठी लागू केली जाणारी ही एक नमो शेतकरी योजना अंतर्गत शेतकरी बांधवांना 2000 रुपये वितरित करण्यात येते आणि दिनांक 18 जून 2024 ला PM किसान योजना या योजनेचा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जो हप्ता आहे तो हप्ता वितरित केला आहे. अद्यापही जो नमो शेतकरी योजना या योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता दिला गेलेला नाही आणि दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसान महासन्मान निधीचा 16वा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला होता. पहा शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारीला नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता जे आहे ते टाकला होता, पण अद्यापही जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता टाकलेला नाही आणि शेतकरी चिंतेत आहेत की नेमका कधी नमो शेतकरी योजनेचा हप्ता पडणार आहे. या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कधी हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहा की नमो शेतकरी योजनेसाठी आता हप्त्यासाठी कोणते शेतकरी नमो शेतकरी च्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. पहा, ही योजना राज्य सरकारद्वारे राबवण्यात येते, म्हणजेच नमो शेतकरी योजना जी आहे ती योजना राज्य सरकारद्वारे राबवण्यात येत असते आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान महासन्मान निधीचे आतापर्यंत सगळे हप्ते आलेले आहेत, मिळालेले आहेत, तेच शेतकरी नमो शेतकरी योजनेस पात्र ठरणार आहेत. पहा, मी कोणत्याही व्हिडिओमध्ये सांगत असतो शेतकरी मित्रांनो की नमो शेतकरी योजने PM किसान योजनेचे सर्व काही हप्ते तुम्हाला येत असतील तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता 100% मिळणार आहे. पण तुमचा PM किसान योजना या योजनेमध्ये काही जर त्रुटी असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. लँड सीडिंग नो असेल, आधार सीडिंग नो असेल आणि eKYC pending असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. ते प्रॉब्लेम्स जे आहेत ते प्रॉब्लेम्स तुम्ही दुरुस्त करा आणि नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तुम्हाला 100% शेतकरी मित्रांनो मिळणार आहे. आणि ते शेतकरी जे आहेत तेच शेतकरी पात्र असणार आहेत नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याला. म्हणजे PM किसान योजनेचे ज्या शेतकरी बांधवांना मित्रांनो हप्ते येतात त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की नेमकं कशामुळे नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे त्याला उशीर लागत आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेला का उशीर लागत आहे तर अद्यापही अशी काही बातमी आली नाही की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो याच तारखेला म्हणून मिळणार नाही. लवकरच तारीख जाहीर होणार आहे. शेतकरी मित्रांनो, उशीर का लागत आहे तर अद्यापही अशी काही बातमी आलेली नाही की नमो शेतकरी योजना जो हप्ता आहे तो मिळणार आहे म्हणून. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजना या योजनेचा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.